माढ्याची 2024ची दहीहंडी आपणच फोडणार, अभिजित पाटलांचं मोठं वक्तव्य. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वतीने माढा येथे युवा शक्ती दहीहंडी उत्सव ठेवण्यात आला होता. दहीहंडीच्या निमित्ताने कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून सिने अभिनेत्री अक्षया देवधर यांची प्रमुख उपस्थिती होती. याच ठिकाणी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी आपल्या सर्वांच्या साथीने, सर्वांच्या प्रेमाने व आशीर्वादाच्या जोरावर आपणच येणारी 2024ची विधानसभेची दहीहंडा फोडणार असल्याचे मोठे वक्तव्य अभिजित पाटील यांनी केल्याने माढा तालुक्यात चर्चेला उधाण आले आहे. सध्या गावोगावी अभिजित पाटील यांची प्रचार यंत्रणा फिरत असून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिजित पाटील यांनी जनसंपर्क वाढवण्यावर जोर दिला असल्याचे पाहावयास मिळत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी टेंभुर्णी येथे कुस्ती मैदानाच्या आखाड्यात कोणीही उमेदवार असू द्या, त्याला चिटपट करायचे आहे असे वक्तव्य केले होते.
आणि आजची ही दहीहंडी हे माझे गोपाल त्या ठिकाणी फोडतील आणि सगळ्याची प्रेरणा घेऊन 24ची दहीहंडी देखील आपणच फोडूया.